नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आले सकाळचे सहा आणि इकडे रेवा उठली आहे. ती तिच्या टाईमवर एकदम परफेक्ट उठते. <laughs> म्हणजे सकाळी ती खूपच लवकर उठते आणि तिच्यासोबत थोडीशी मस्ती केली. आणि ईशू अजून झोपलेली आहे, कारण आज आहे संडे म्हणून ती थोडीशी लेट उठेल आज. आणि जयू आता आली तिला घेण्यासाठी, कारण तिला आता झोपवेल परत जयू. आणि परत आज होता संडे, तर म्हटलं काय काही स्पेशल नाश्ता तर व्हायलाच हवा. तर मी आज बनवते इडली आणि डोसे दोघंही, कारण बाकीच्यांना आवडते इडली, बाकीच्यांना आवडतात डोसे, म्हणून दोघांचे फेवरेट एकाचसोबत बनवून घेते. तर डोसेसोबत बनवते बटाट्याची चटणी आणि इडलीसोबत बनवते खोबऱ्याची चटणी. आणि इकडे इशू पण उठली होती, तिची वेगळीच मस्ती चालू होती. बलूनमध्ये पाणी भरत होती ती आणि तो बलून नळात अटकला होता, म्हणजे तिच्याकडनं निघत नव्हता. तर मी तिला हेल्प केली आणि तिला हेल्प करायला गेली, मी चोरी झाली, म्हणजे माझ्यावरच पाणी आलं ते उडून. आणि त्यानंतर दोन मिनटं झोपली, म्हणजे पाच दहा मिनटं झोपली रेवा आणि लगेच उठली अजून. तर माझी आणि तिला एक वेगळी सवय पडली, म्हणजे काय ती आपले केस पकडते. मी जरी पकडलं ना तिला, तिला असं वाटतं ही का मला पाडून टाकेल का काय, म्हणून ती माझे केस पकडून ठेवते मागे. तुम्ही कितीही म्हणजे एकदम पॅक केलेले केस आहे ते सगळे काढून टाकते आणि सगळे तोडून पण टाकते. परत त्यानंतर पाणी पण आलं होतं, मी पाणी वगैरे भरलं. आणि ल बटाटे चटणी करण्यासाठी आधी बटाटे बॉईल करून घेतले, कारण ही येलो म्हणजे मिरचींची चटणी असते. आणि त्यानंतर इडली टाकायला घेतली, म्हटलं एका साईडला इडली बनवते, एका साईडला माझा चहा पण होत होता आणि परत आवरायचं पण चालू होतं. इशूची आंघोळ थोडीशी आज लेट करायची होती, कारण तिथं संडेलाच हेअर वॉश वगैरे होतं, असं काही होत नाही, कारण ती लवकर स्कूलला जाते, परत तिकडनं ती साडेतीन पावणे चारला येते, म्हणून त्याचे हेअर वॉश मी संडेला करते. त्यानंतर मी एका साईडला इडली टाकली, कारण मला माझी चटणी पण करायची बाकी होती आणि खोबऱ्याची चटणीला तडका द्यायचा बाकी होता फक्त. ती मी रात्री मिक्सरमध्येच ग्राइंड करून घेतलेली होती. इकडे बटाटे पण छान असे बॉईल झालेले आहेत, त्यांना आता गार होऊ देते, मग त्यांना त्यांचे काप वगैरे करेल. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे सव्वा आठ आणि मी ह्या नाश्त्याची तयारी बन करते. तर तुम्हाला समजलं असेल मी नाश्ता काय बनवते. तर आज आहे तर इडली आणि डोसे दोघेही बनवायचे आहेत, कारण बाकीच्यांना इडली आवडते, बाकीच्यांना डोसे आवडतात, म्हणून डोसेसोबत बटाट्याची चटणी पण रेडी करते आणि इडलीसोबत खोबऱ्याची चटणी बनवते मी. आणि दिवसभर जे होतं तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आज आहे इशूला पण सुट्टी आणि तिच्या पप्पांना पण सुट्टी आहे, तर थोडीशी कामं लेट चालू आहे, हळूहळू चालू आहे. तर आता पटकन नाश्ता बनवून घेते आणि रेवाला आता जयूने झोपवलं, कारण ती पहाटे खूपच लवकर उठते. तुम्ही जर माझे मिनी ब्लॉग बघितले असेल तर तुम्हाला कळलं असेल ती सकाळी खूप लवकर उठते, म्हणून तिला आधी झोपवलं, मग बाकीच्या कामाला सुरुवात करू. चला आता बटाटे छान असे बॉईल झालेले आहेत, चला आता गार होऊ देते, मग चटणी करायला घेते. तर मी इकडे इडली बनवायची जी प्लेट असते ना तिला छान असे ऑइल लावून घेते, कारण तेल लावल्यामुळे चिटकत नाही, ते व्यवस्थित निघून जाते. आणि असं चिटकत नाही पण तेल लावून घेतलं की जास्त व्यवस्थित निघते ती. आणि इडली कोणाकोणाला आव इडली आवडते का तुम्हाला डोसे आवडतात हे पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मला दोघं आवडतात, मी दोघं मिक्स खाते, कारण बाकीच्यांना पण मिक्स आवडतं, पण दादांना आहे तर फक्त डोसे आवडतात, इडली आवडत नाही. आणि इशूला खोबऱ्याची चटणी म्हणजे ओल्या खोबऱ्याची जी चटणी असते ती इशूला खूपच आवडते. तर तिला तिच्या फेवरेट नाश्ता होता आज, म्हणून तिला झोप अजिबात येत नव्हती. केव्हाची माझ्याजवळ फेऱ्या मारत होती, तारक मेहता बघत होती, तर पण ती राहत नव्हती, परत परत किचनमध्येच येत होती ती. मग आधी पटकन इडली करायला घेतली. आणि तिचं पण तसंच आहे, ती इडली आणि डोसे दोघीही मिक्स खाते. म्हणजे तिला खोबऱ्याची चटणी जास्त आवडते बटाट्याच्या चटणीपेक्षा. आणि इकडे माझे सगळे प्लेट व्यवस्थित भरून झालेले आहेत. आता मी झाकण वगैरे लावते आणि काही नाही पंधरा वीस मिनटात आपली इडली व्यवस्थित अशी रेडी होईल. आणि त्यानंतर जे आपले बटाटे बॉईल झाले होते त्यांची व्यवस्थित मी साल काढून घेतली. आणि तेव्हा म्हणजे अजूनही गरम आहेत ते, पण उशीर होतो आहे, आता पावणे नऊ झालेले आहेत, म्हणजे थोडासा उशीर तरी होऊनच गेला. तर पटापट पटापट सगळी कामं करत होती. तर बघू शकता तुम्ही किती वाफ निघत आहे बटाट्यातून, म्हणजे अजूनही बटाटे खूप गरम आहेत. तर पटकन काप करून घेतले. आणि येशूला तसे बिना चटणी बिना मिठाचे बटाटे खायला पण खूप आवडतात, तिने ते टेस्ट पण केले आणि पटकन चटणी करायला घेतली. ते इकडे सगळे काप करून झालेले होते माझे. आणि खोबऱ्याची चटणी मी जी रात्रीच ग्राइंड करून घेतली होती. आणि दो एका साईडला मी खोबऱ्याची चटणी करते, एका साईडला मी बटाट्याची चटणी बनवते, म्हणजे एकाच सोबत दोघी रेडी. इडली इडली पण रेडी झालेली आहे आपली आणि काढायला घेते. अजिबात चिटकली नाही, एकदम व्यवस्थित निघून आली, एकदम व्यवस्थित फुलून पण आली. आणि मागे बघा इशूचा डान्स चालू आहे, कारण इडली रेडी झाली म्हणून. आणि इडलीसोबत दोघी चटणी पण रेडी झाल्या होत्या. इकडे आता मी पटापट इडली काढून घेते, म्हणजे ती थोडीशी गार होऊन जाईल आता. आणि त्यानंतर मी डोसा करायला घेतला, कारण तिलाच इडली रेडी झाली होती, पटकन आता डोसा करून देते म्हटलं, मग तिला देईल. आणि मला खायला जरी दोघं आवडतात ना, पण मला करायला डोसा जास्त आवडतो, कारण म्हणजे तो जेवढा छान येतो तेवढा मला पण चांगला वाटतं. नाही बघा एक रेडी झाला होता आणि आई आणि ती दोघंजण सोबतच बसत होते खाण्यासाठी. तर मी नॉर्मल तेल लावते डोस्याला, पण जास्त तेल तेल वगैरे लावत नाही. आणि हा प्लेन डोसा आहे, कारण ती चटणी आहे ती नंतर देते मी आणि ह्या असंच वाळून घेते. तुम्ही कसे करता डोसे हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि डोसे माझे झो डोसे होत नाही तेवढ्यात रेवा मॅडम पण उठले होते आणि तिला पण इडली खायची होती. म्हणजे जयू नाश्ता करायला बसली होती, तिला म्ह तिचं म्हणणं होतं की मला पण इडली खायला दे असं, पण ती अजून लहान आहे. तर हा होता आपला आज छोटासा ब्लॉग. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. बाय.